नमस्कार मंडळी, मी स्मिता. आम्ही कोकणात मैत्रिणीच्या फार्म हाऊसवर गेलो होतो पाऊस सुरू होण्यापूर्वी. काय झकास फार्म हाऊस आहे. 4 एकरामध्ये आंब्याची राई, कोकमाची बरीच झाडं लावलेली, फणसाची झाडं आणि मस्त फार्म हाऊस बांधलेलं. आम्ही 4 दिवस अगदी निवांत राहिलो. तर ह्या 4 दिवसाची सहल मी तुम्हाला 2-3 व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिल्यांदा तिचं फार्म हाऊस आहे कसं ते दाखवते. कसं वाटलं ते सांगा बरं का, कारण कोकणातला अनुभव हा एकदम झकास असतो आणि त्यात आपलंच घर कोकणात असेल, आता मैत्रिणीचं म्हणजे आपलंच घर कोकणात असेल तर ती एन्जॉयमेंट वेगळी. आम्ही दोघी मैत्रिणी तिथे माहेरपण करून आलो. बघा तुम्हाला कसं वाटतंय आणि सांगा बरं का मला. स्वातीच्या घराचं पहिलं दर्शन बरं का, एकदम मस्त आहे. हा हा हा, असं वाटलं आता राहावंच इथे, म्हणजे राहायला चालू आहे आम्ही. मस्त, किती झाडी आहे पहा भोवताली. खोलीत उभं राहिल्यावर सगळं हिरवं गर्द आहे. वरून दाखवते खोलीत न दिसणारी हिरवाई, कसलं मस्त गर्द हिरवं दिसतंय. आणि रस्ता पण जवळच आहे, दारातच रस्ता आहे. हा गोव्याला जाणारा रस्ता आहे. ही पलीकडे सर्वंट्स क्वार्टर आणि तिचं राहायचं नंतर दाखवते. टेकडी, हिरवं झाडी, आम्हाला राहायला दिलेली खोली बरं का, मस्त एकदम. आणि या खोलीतून मस्त नजारा दिसतो. आता या इथे गॅलरी पण आहे. या गॅलरीत बसलं की समोर पहा अथांग सागर म्हणतात, इथं अथांग झाडी आहे अक्षरशः. सगळी हिरवाई, सगळी झाडी आहे, झाडी, झाडं झुडपं, एकदम हिरवंगार आहे. सकाळी व्यायाम करायला मजा येणार आहे. सप्तपर्णीचं झाड आहे वाटतं.
कोकणात गेलं की जेवण मस्त मिळतं बाहेर, घरी कशाला करायचं, आणि फारसं काही महाग नसतं. चव काय अफलातून असते आणि मासळी तर हवीच. माझ्यासाठी खास स्वातीनं एक हॉटेल शोधून ठेवलं होतं, तिथे आम्ही गेलो. मासळीचं मस्त जेवण जेवलो. व्हेज जेवण पण मस्तच होतं. या पायवाटेवरून चालताना मला स्वप्नामध्ये निघाल्यासारखं वाटत होतं. जांभा दगडाच्या पायऱ्या, कोकणात घराला सुद्धा जांभा दगड, कसल्या देखण्या दिसतात. आणि एकीकडे स्वाती सर्व झाडांबद्दल सांगत होती आणि हे सगळं ऐकत असताना शूटिंग करणं म्हणजे मला जरा अवघडच होतं. बघा आता तुम्हाला कसं वाटतंय ते. आपल्या आपण आकार घेणारी झाडं, त्यांना काही मुद्दाम काटछाट केलेली नव्हती. निसर्ग किती जपलेला आणि या निसर्गाचा अनुभव हा स्वप्नवतच आहे. पहा, पूर्ण आमराईत अशी स्वप्नात घेऊन जाणारी पायवाट. मला तर वेडीपिशीच झाले, मी गुंगून गेले. आंब्याची बाग आहे सर.
चल ग, येतेस का?
इथून जाऊ?
हां, ठीक आहे. ते पिवळ्या दोरीला बांधून काय मोटर सोडली का काय पिवळ्या दोरीला?
खोल दिसते चांगली
काय माहित.
नाही मोटर
विहीर.
इथून बघायचं तर ह्या पायऱ्या आहेत.
तू जाऊ दे.
आता मला खाली जायचं का बघायला?
चला ना जाऊ बघू.
उतरलं म्हणजे मला
काजूची झाली, आता ही आंब्याची बाग फिरतोय. मोठीच्या मोठी एकूण 4 एकराचं शेत आहे. ह्या गडग्याच्या पलीकडे पावसाचं पाणी जायची नाली आहे, नाला आहे, म्हणजे धाड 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 पाणी जातं. पाऊस असला की धाड धाड पाऊस असतो. आता उन्हाळ्यात एकदम वारा आहे, शांत आणि मस्त आहे.
या सगळ्या पालापाचोळ्याचं काय?
करवंदाची जाळी आहे, काय चार तयार मिळाली ती आम्ही खाऊन घेतली आधी.
वीस टेकडावर
झाडाच्या फांद्या कशा अशा आधार देऊन ठेवल्यात पहा. झाड कसं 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 वाढलंय, <laughs> कमाल. अशा आधार काठ्यांनी देऊन देऊन ठेवलेलं आहे. मस्त वाटतंय बघायला. हा कोकणातला दगड शेतात त्यांच्या आहे, त्याच्यावर एक झाड सुद्धा कसं छान उगवलंय बघा.
नाही का, इथं पण खाली काय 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 राहिल्यात त्यांचे.
हो हो, नाही.
हा दगड आहे सगळा, हळूहळू हळू त्याचं हे होतंय.
हो, हे काजूचे 150 आहेत.
हा,
नंतर इथे पण लागवड केली.
माती एवढी दगडी वाटते पण मातीत किती ताकद आहे.
कातळ आहे हो, सगळा कातळ आहे.
हा बघा ना, तरी एवढा येतो पण.
संध्याकाळची वेळ, 6 वाजले.
नाही नाही, कातळ नाही.
आम्ही बरंच खाली उतरून आलो बरं का. असं हा भाग गावात खूप उतारावरती आहे खाली. हे बिमलेश्वर मंदिर ऐस पैस छान आहे. नगारे वगैरे ठेवलेत, ताशे. मंदिर एकदम प्रसन्न आहे बरं का.
ही मुलं इकडच्या शाळेत जात असतील मला वाटतं ह्या.
देवळाच्या प्रांगणात मुलं खेळतायत क्रिकेट, रंगले.
आपण बघितली ती शाळा.
इथं खोलगट असल्यामुळे आणि झाडाबिडं असल्यामुळे असं ते गोव्या टाईपच वाटतं बघायला इथलं वातावरण.
हो हो. परवा आलेली होती मैत्रीण. 3-4 महिने मुलाकडे, 6 महिने मुलीकडे आणि 2 महिने मुलाकडे.